दिवसा अगोदर काही घटनाक्रम असेच होत राहिले की त्या घटनाक्रमांमुळे काही ना काहीतरी विषय पुढे जात राहिले. कालच या संदर्भामध्ये दोन दिवसा अगोदर आदरणीय एकनाथराव शिंदेजी उपमुख्यमंत्री आमचे महायुतीतले नेते आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी या संदर्भामध्ये विषय जे आहेत ते विषय आपण अधिक वाढवू नयेत असं ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की आपण काय करावं ते लवकरच आम्ही सर्वजण देवेंद्रजी, मी आणि ते आम्ही सर्वजण बसणार आहोत. त्यामुळे त्यांनी असं मला सांगितलं की जे घडलं आहे त्यापैकी काही गोष्टींवरती आपण पडदा टाकला पाहिजे.
कुणी सुरुवात केली, एखाद्याने चुकी केली असेल, ओके, ॲग्री, म्हणून आपण करायची का? जेव्हा जनतेला पाहिजे माहिती त्या टायमाला आपण जनतेला अपेक्षित असलेलं काम आपण केलं पाहिजे. आपण जर एकमेकात जर लढत असलो मग इतरांमध्ये ना आपल्यामध्ये फरक काय? म्हणून रवींद्र चव्हाणांनी उशिरा का होईना परंतु असा जो निर्णय त्यांनी घेतलाय तो अत्यंत स्वागतार्ह आहे, त्याचं स्वागत करतो आम्ही. एक हाती सत्ता द्यायला लोक तयार आहेत, मग त्यावेळेला तुमच्यामधली भांडणं त्यांना नको आहेत. आणि मला वाटतं त्याची सुरुवात रवींद्र चव्हाण त्यांच्या प्रेसमधून केलेली आहे आणि या महानगरपालिकेमध्ये निश्चितच माहिती ही सत्तेत येईल.